2.5 वर्षांपूर्वी शिवसेनेत फूट पडल्यानंतर आता प्रथमच विधानसभा निवडणूक होतीये. यात शिंदे गट भक्कम की ठाकरे गट प्रभावी हे कळेलच. एकमेकांचे उमेदवार पाडण्यात या दोन्ही गटांची टस्सल लागणार यात काही शंकाच नाहीये. पण अपवादात्मक स्थितीत दोन्ही शिवसेना एकमेकांना पूरक भूमिका घेऊ शकतात आणि तेही भाजपला धडा शिकवण्यासाठी असे डावपेचही आखले जात आहेत. तुम्हाला कदाचित हे पटणार नाही, पण डोंबिवलीत अशीच खेळी खेळली जाते. त्यासाठी शिंदे गटाचा एक तरुण नेता ठाकरे गटानं गळाला लावलाय. कॅबिनेट मंत्री रवींद्र चव्हाण यांना पराभूत करण्यासाठी दोन्ही शिवसेनेनं काय डावपेच आखले आहेत जाणून घेऊयात Mission Politics मधून. नमस्कार, मी समीक्षा. एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरेंविरोधात बंड केल्यानंतर ठाकरेंचे बहुतांश नेते शिंदेसोबतच गेले. याचं कारण म्हणजे त्यांना शिंदेचं बंड पटलं होतं असं नाही, तर हेच शिंदे आता मुख्यमंत्री होते. संपूर्ण राज्याची सत्ता त्यांच्या हातात होती. शिवसेना या पक्षावर अधिकृत ताबाही त्यांनी मिळवला होता. याच सत्तेचा वाटा मिळवण्यासाठी अनेक आमदार, नेते मंडळी शिंदेसोबत गेले. मात्र आता लोकसभा निवडणुकीनंतर उलटे वारे वाहायला लागलेत. विधानसभेच्या तोंडावर शिंदे गटातील नेते, पदाधिकारी पुन्हा ठाकरेंकडे वळायला लागले. त्यात मुंबईकरांची संख्या जास्त आहे, कारण मुंबईकर जनता उद्धव ठाकरेंसोबत असल्याची खात्री त्यांना लोकसभा निवडणुकीत पटली आहे. त्यामुळं विधानसभेपूर्वी ठाकरे गटाकडे ओढा वाढत चाललाय. यात दुसऱ्या फळीतील नेते, कार्यकर्त्यांची संख्या जास्त आहे. उद्धव गटानं आता शिंदेच्या बालेकिल्ल्यातील एक तरुण नेता फोडण्यात यश मिळवलं आहे. त्याचं नाव आहे दीपेश म्हात्रे. शिंदेच्या युवा सेनेचे ते सचिव आहेत आणि डोंबिवलीतील विधानसभा लढवण्यासाठी प्रयत्नशील आहेत. सध्या डोंबिवलीत भाजपचे आमदार व कॅबिनेट मंत्री रवींद्र चव्हाण आमदार आहेत. त्यामुळं महायुतीत शिंदे गटाला ही जागा मिळू शकत नाही. त्यामुळं ठाकरे गटात जाऊन इथले तिकीट मिळवण्याचा म्हात्रेंचा प्रयत्न आहे. शिवसेनेत असताना म्हात्रे आदित्य ठाकरेंचेही निकटवर्तीय होते, पण शिंदे गटात गेल्यापासून त्यांची खासदार श्रीकांत शिंदेशी जवळीक वाढली होती. आता ते डोंबिवलीतील 4 नगरसेवकांसह उद्धव सेनेत दाखल झालेत. त्यामुळं आता डोंबिवलीत भाजपचे रवींद्र चव्हाण व उद्धव सेनेचे म्हात्रे यांच्यात विधानसभेला लढत होण्याची चिन्ह आहेत. या पक्षप्रवेशामागे आणखी एक कारण असल्याचं सांगितलं जात आहे. कल्याण डोंबिवलीत शिंदे सेना व भाजपातही फारच सख्य आहे. लोकसभा निवडणुकीपूर्वी त्याची ठिणगीही पडली होती. कल्याणमध्ये एकनाथ शिंदे यांचे पुत्र श्रीकांत हे खासदार आहेत. मात्र लोकसभा निवडणुकीत महायुतीनं श्रीकांत यांना तिकीट न देता भाजपकडे हा मतदारसंघ घ्यावा अशी मागणी स्थानिक पदाधिकाऱ्यांकडून केली जात होती. भाजपचे मंत्री रवींद्र चव्हाण या मोहिमेत अग्रसर होते. कल्याणमधून श्रीकांत यांचं तिकीट कापण्यासाठी चव्हाण यांनी शेवटपर्यंत प्रयत्न केले, पण शिंदे त्यांना पुरून उरले. त्यांनी श्रीकांत यांना पुन्हा उमेदवारी दिली आणि निवडूनही आणून दाखवलं.
पण या कुरघोडी मागे शिंदे गटाला रवींद्र चव्हाण यांच्यावर प्रचंड राग आहे. काहीच दिवसांपूर्वी शिंदेच्या युवा सेनेचे सचिव असलेल्या दीपेश म्हात्रे यांनी पत्रकार परिषद घेऊन रवींद्र चव्हाण यांच्यामुळे डोंबिवलीतील अनेक विकास कामं रखडल्याचा आरोप केला होता. तसंच चव्हाण हे डोंबिवलीचे भूमिपुत्र नाहीत असं म्हणत भूमिपुत्र विरुद्ध उपरा असा वाद उकरून काढला होता. म्हात्रे यांच्या या आरोपामागे शिंदेच्या हात असल्याचा भाजपला संशय आहे. लोकसभेत भाजपचे मंत्री रवींद्र चव्हाण यांनी त्रास दिल्यामुळे त्यांचे विधानसभेत हिशोब चुकता करण्याची संधी शिंदे सेना शोधतीये. मात्र विद्यमान आमदार असल्यामुळे चव्हाणांचं तिकीट कापणं भाजप कदापि मान्य करणार नाही हे शिंदेही जाणून आहेत. तसंच महायुतीत राहून भाजप विरोधात काम करताही येणार नाही, त्यामुळे शिंदे यांनीच म्हात्रे यांना ठाकरे गटात पाठवून चव्हाणांविरोधात लढण्याची खेळी खेळली असल्याचा संशय व्यक्त केला जातोय. उद्या रवींद्र चव्हाण व म्हात्रे यांच्यात विधानसभेचा सामना रंगला तर महायुतीचा धर्म बाजूला ठेवून शिंदे सेना आपल्या पूर्वाश्रमीच्या समर्थकाला म्हणजेच दीपेश म्हात्रेच्या पाठीशी संपूर्ण ताकद उभी करेल असा विश्वास म्हात्रे यांच्या समर्थकांना वाटतोय. याच जोरावर 4 माजी नगरसेवकांसह दीपेश म्हात्रे यांनी मातोश्रीवर जाऊन हाती शिवबंधन बांधलंय. भाजपला धडा शिकवण्यासाठी डोंबिवलीत खरंच शिवसेनेचे दोन्ही गट एकत्र येतील का? याबाबत तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट्स मधून जरूर सांगा.